थांबा थांबा, स्टॉप स्टॉप स्टॉप.
ओ पोस्टमन, ही पार्सल आली ती घ्या.
हा, इकडे द्या पार्सल. द्या. हातात हातात हो, हातात दे की बाबा.
हा घ्या.
ऐकायला आता इकडे द्या ना. जपून जा, जपून जा.
काय? हा, राम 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 राम.
हा, माझा भाऊ मेला ST मध्ये म्हणून सांगतो.
राम राम.
कोण आहे?
इकडे इकडे इकडे.
हा, राम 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 राम.
राम राम. नवीन दिसताय.
हा हा, आज पहिला दिवस आहे ड्युटीवरचा.
हा, नाही, मी परगावचा आहे.
हा, तुम्ही याच गावचं का? परगावचं?
टेकडीवाल्या बाबाच्या दर्शनाला निघालोय.
त्या टेकडीवाल्या?
हा
आबा बाबा, लय उंचाव बाबा राहतो.
हा मग लय पुण्यवान बाबा आहेत. चला, लय पुण्यवान.
बाबा पुण्यवान आहे. अहो बाबा म्हणलं की पुण्यवान झालंच हो. खरं म्हणजे पुण्यालाच लय बाबा लोक आहेत, पण आपण बाबा लोकांना नादी लागत ना.
बर हा का
हे बाबा लोकांचं आपलं पडतच नाही.
असं?
हे बेकार कोण जातो बाबाकडे?
पण तुम्हाला यावंच लागल टेकडीवाल्या बाबाच्या दर्शनाला.
कुठं काय म्हणून?
का म्हणून?
हा,
आता या तुमच्या पोत्यात बाबाची पार्सल असणारच.
या पोत्यात
या पोत्यात बाबाची पार्सल असणार.
आणि नसली तर
मी सांगतो, उघडून बघा ना.
एवढी खात्री देत आहे?
मी सांगतो खात्रीनं उघडून बघा.
तुम्हाला सांगतो, जर पार्सल नाही सापडलं ना तर आय शपथ मी तुम्हाला ठोकी धरू ना.
हा हा, अहो बघा तुम्ही, मी सांगतोय ना.
हा माझा राग तुम्हाला माहित नाही. पार्सल म्हणजे नक्की सांगताय? हे बा आहे की, हे बघा ना टेकडीवाले बाबा.
हाय का नाही? मग
अरे पण तुम्हाला कसं माहिती हो?
कसं माहित?
हा
अहो ही पार्सल बाबांची रोज येत्यात.
हा,
ST बाबांमुळेच चालू झाली.
असं
तुम्हाला नोकरी बाबांमुळेच लागली.
काय म्हणताय?
हा, ही ST एक वेळ माणसं आणायला इसरल, पण बाबांची पार्सल नाही इसरणार.
हा, अरे बाप रे, लय मोठा माणूस दिसतोय.
म्हणून म्हणतोय तुम्ही पण दर्शनाला चला.
हा, दर्शनाला आलो असतो पण
अहो तुम्हाला न बघता बाबा धडाधड तुमची हिस्ट्री सांगायला लागल.
म्हणजे बाबा हिस्टरीवाला आहे काय?
मग अहो तुम्हाला मी सांगतो, माझं भविष्य बाबांनी सांगितलं.
काय म्हणता?
तुम्हाला सांगतो, 2 वर्षापूर्वी आमच्या घरात खायला अन्न नव्हतं.
हा हा, काय?
बाबांनी आशीर्वाद दिला आणि काय चमत्कार झाला. बंगला मिळाला, तो बी रेडीमेड सामानासहित.
हा हो,
शेतीवाडी मिळाली, ती बी रेडीमेड ऊसाच्या पिकासहित.
बाप रे,
बायको मिळाली, ती बी रेडीमेड.
पोरासहित. आता मात्र कमाल झाली. म्हणजे तुम्हाला कष्ट काय करावं लागलंच नाही, सगळं रेडीमेड रेडीमेड.
अहो
खरं म्हणजे हा टेकडीवाला बाबा नाही, याला म्हणतात रेडीमेड बाबा, रेडीमेड.
मग हा हा
त्याला कमाल आहे. म्हणजे अशा माणसाचं दर्शन घ्यायलाच पाहिजे अगदी.
आहे की नाही? चला.
चला, पण काय हो, दर्शन घ्यायचं झालंच, बाबाला काय खायला घेऊन जावं लागेल का नाही?
काय बाबाला खायला?
हा हा,
छे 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 छे, बाबा कुणाच्या हातचं काही घेत नाही, कुणाला काही देत नाही.
नाही? हा
अहो बाबा फक्त गुलकोची बिस्किट खात्यात.
हा, गुलको.
हा ग्लुकोज.
तस्मात् चंबळम.
<laughs> तस्मात् चंबळम. <laughs>
हम्म, हम्म.
बुवा रागवणार नाहीत ना?
आओ धर्माजी,
बघ बघ, बाबांनी तुझं नाव पण ओळखलं.
नाव ओळखलं पण आडनाव कुठं ओळखलं?
हम्म.
आओ धर्माजी शेटे.
म्हणजे माझं फुल नाव माहिती आहे बुवाला.
आहे की नाही? म्हणून म्हणतो नमस्कार कर.
यायला कमाल झाली आता.
हा,
फार मोठा बुवा दिसतोय. हा? नमस्कार करू का?
पाया पड.
अब पीछे से नहीं धर्माजी, आगे आओ, आगे आओ,
पुढे येऊ?
बैठो.
बसू?
क्यों धर्माजी,
हा
आज तुम्हारा पहला दिन है ना?
हा, मी आजच कपडे काढली.
हाँ?
नाही म्हणजे घरची कपडे काढली आणि सरकारी कपडे घातली.
<laughs> बहुत अच्छा किया.
हो हो
तुम्हारे बाप का नाम बालू है, है ना?
हो, तुम्हाला कसं माहित?
तस्मात् चंबळम. हम सब जानते हैं तुम्हारी मां हमेशा बीमार रहती है.
हा, ते दमा दमा हो, ते
तुम्हारा भाई और भाभी एक्सीडेंट में मर गए, उसके बच्चे को तुम यहां ले आए हो, क्यों?
हो, ते पोरं कमाल झाली.
ठीक कहा ना?
आमच्या अख्ख्या घराण्याचा तुम्हाला भूगोल म्हणजे अख्खी हिस्ट्री माहिती आहे हो.
ऑफ कोर्स. अब यस यस, हो हो हो, हम हर एक की कुंडली जानते हैं.
बापरे, सगळ्याची कुंडली तुम्हाला माहिती असते. मग तुम्हाला एक कळलं असेल की अजून आमचं लगीन झालं नाही.
<laughs> शादी, उसकी चिंता मत करो, बहुत जल्दी हो जाएगी.
कळलं? लवकर लवकर होणार नाही, होणारच नाही. इथं मला तुम्ही चुकलात, कारण ते पोरग मोठं झाल्याशिवाय आमचं लगीन होणारच नाही.
हाँ? <laughs> धर्माजी, उसकी फिक्र मत करो. ये भस्म ले जाओ, उस बच्चे के माथे पे लगाओ, बच्चा 2 मिनट में फटाफट तुरंत इमीडिएट बड़ा हो जाएगा.
म्हणजे हे लावल्याबरोबर लगेच पोर मोठं होईल? महाराज, तुमचा लय उपकार होतील बघा, लय उपकार. तुमचा पाय कुठे?
अरे
पाय तुमचा लय उपकार होतील बघा. त्या पोराची घाण काढता काढता माझा जीव कंटाळून गेला बघा. ते लय घाण करते हो, कवा बी हाकते, कवा बी मुतते, शेमूर सारखं टाकते कार्ट.
हाँ,
पर तुम्हाला पोराचं सांगून उपयोग काय?
का
तुम्हाला पोराचं काय कळणार?
का
कारण तुम्ही बुवा म्हणल्यावर तुम्हाला बायाचं कळणार हो.
तस्मात् चंबळम.
पोर हे बजरंगबली, असा काहीतरी चमत्कार कर आणि माझ्या गोट्याला मोठा कर. त्या हैदरचं तोंड बंद करून टाक. वाटलं सगळं भस्म त्याच्या अंगाला फासवून येऊन मी.
गोट्या उभा राहा. हायला डायरेक्ट माझ्या एवढा गोट्या. अरे माझा गोट्या मोठा झाला. हे हैदर, हे हैदर.
ए, ए, अरे अरे चुप चुप, काय को बंबलताय, काय को बंबलताय?
अरे माझा गोट्या मोठा झाला बघ.
कैसा हुआ रे, कैसा हुआ?
कैसा उदी उदी.
अरे वाह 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 वाह, आ गप गप, क्या तुम्हारा फकीर है रे, उदी लगे के आई शपथ.
तोंड गप कर. हा बाबा मग
<laughs> ए सलमा जल्दी आ, जल्दी आ, देख देख इसका गोटे मोटे हो गया.
हे भाभी, अरे मोठा झाला. गोट्या मोठा झाला.
जरा वो देख, वो देख, भाभी नहीं रे, वो बच्चा को देख
कोण? भाभी? मग बच्चा बच्चा. अरे हे मेरा गोट्यासारखाच आहे ना?
जरा, नजीक से देखो, नजीक से देखो.
नजीक.
आ, आ?
अरे हा तर माझा गोट्या.
अरे वो तुम्हारा गोटे है वो, ये मेरा मामू का सोटे है, अमजद खान उसका नाम है.
मा सोटे कोण? अमजद खान.
हाँ, इसलिए बोलते हैं ये फकीर का पीछू मत पड़ो, भगवान का ऊपर भरोसा रखो.
हाँ हाँ
अपना सरपंच है ना, उसका जाके आशीर्वाद लो. हाँ, लियो लियो, उसको फूक डालो,
लेत आहे लेत आहे. हे उद्या काय करू? काय करू?
फूक डालो.